निवडणुकीच्या फेऱ्यात अडकली पणनची कापुस खरेदी. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापुस शेतकऱ्यांच्या घरात पडू नये. राज्य पणन महासंघातर्फे खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा शेतकरी मोठ्या प्रमाणात करीत आहेत. महाराष्ट्र राज्य कापुस पणन महासंघाला कापुस खरेदीची परवानगी मिळावी मिळाली असली तरी भारतीय कापुस मंडळासोबत करारनाम्यास होत असलेला विलंब आणि पणन महासंघाच्या निवडणुकीची प्रतिक्रिया यामुळे पणन महासंघातर्फे कापुस खरेदी सुरू होण्यास अजूनही महिन्याभराचा कालावधी लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापुस शेतकऱ्यांच्या घरात पडू नये. राज्य पणन महासंघातर्फे खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा शेतकरी करीत आहेत. पणन महासंघातर्फे खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी केंद्र सरकारकडे परवानगी मागण्यात आली होती. गेल्या महिन्याच्या अखेरीस सी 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 I राज्यात आपले अभिकर्ता म्हणून कापुस उत्पादक पणन महासंघाला कापुस खरेदीची परवानगी दिली आहे, पण अद्याप सी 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 I सोबत करारनामा झालेला नाही. कापुस पणन महासंघाला कापुस खरेदीसाठी कर्ज घ्यावे लागते. यासाठी राज्य सरकारची हमी, खरेदीसाठी लागणारे मनुष्यबळ ही सर्व व्यवस्था अद्याप झालेली नसल्याने पणन महासंघातर्फे खरेदी सुरू होऊ शकली नाही. दुसरीकडे पणन महासंघाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीची प्रतिक्रिया सध्या सुरू आहे. या निवडणुकीचा निकाल नऊ जानेवारी रोजी जाहीर होणार आहे. यानंतर अध्यक्षाची निवड आणि प्रशासकीय बैठक यात किमान पंधरा दिवसांचा कालावधी ला-, लागू लागेल. अध्यक्षांच्या निवडीनंतर या संदर्भात निर्णय होऊ शकेल असे सांगितले जात आहे. गेल्या दोन वर्षांपासून पणन महासंघाला सी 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 आयने कापुस खरेदीची परवानगी दिली नव्हती. खुल्या बाजारात यंदा कापसाच्या दरात मोठी घसरण झाल्याने सरकारी खरेदीची प्रतीक्षा होती. सी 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 आयने विदर्भात चौतीस खरेदी केंद्रांवर कापुस खरेदीची व्यवस्था सुरू केली असली तरी ही संख्या अपुरी असल्याने पणन महासंघाच्या कापुस खरेदीची प्रतीक्षा अजूनही शेतकऱ्यांना आहे. केंद्र सरकारने यंदा मध्यम धाग्याच्या कापसाला सहा हजार रुपये सहाशे वीस तर लांब धाग्याच्या कापसाला सात हजार रुपये वीस रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. गेल्या हंगामाच्या तुलनेत ही वाढ अनुक्रमे पाचशे चाळीस आणि सहाशे चाळीस रुपये असली तरी गेल्या दोन वर्षांच्या कापसाने यंदा बरेच कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागणार आहे. सध्या विदर्भातील बाजारभाव कापसाला सरासरी सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. या सर्व बातमीचा सोर्स आहे दैनिक लोकसत्ता.